नमस्कार, Sanchit T V News आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. संचित टीव्हीच्या माध्यमातून आपण शेती आणि शेतीपूरक व्यवसाय यामध्ये खास करून पशुपालन आणि वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या असणाऱ्या प्रसिद्ध पशु बाजारांना भेटी देत असतो. त्यासाठी आता आपण आलेलो आहोत जत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या ठिकाणी शेळ्या मेंढ्यांचा भव्य असा बाजार भरतो. या बाजारामध्ये आता आपण आहोत. तर इथं येणाऱ्या शेळ्या असतील किंवा जे काही बोकडांचा जो बाजार असतो तो खास करून कटिंगसाठी हा मोठा बाजार या ठिकाणी भरतो. तर आज आपण येथील गुणवत्ता काय आहे आणि इथं येणाऱ्या शेळ्या मेंढ्या किंवा बकरी असतील, बोकडं असतील यांच्या किमती काय आहेत हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर मग करूयात सुरुवात. बाबा, कुठलं गाव?
ढालगाव.
बरं, प्रत्येक बाजारला असता का इथं?
हा, प्रत्येक बाजार.
कसा आहे जतचा बाजार?
जत चांगला आहे.
चांगला आहे. आज काय काय घेऊन आलता बाजारात?
आज चाळीस शेळी आणली होती.
चाळीस शेळ्या.
हा.
बर, काय काय किमती कशा मिळाल्या काय?
काय पंधरा हजारनं सोळा हजारनं दिले.
बर, विकायला आणला होता.
हा, इकायला.
शेतकरी आहे का व्यापारी आहे?
व्यापारी आहे, व्यापारी.
व्यापारी आहे. बरं, समोर जी शेळी दिसते ती काय किती?
तिची एकोणीस हजार सांगते.
एकोणीस हजार. दुधाला कशी आहे?
चांगली आहे.
बर, दाताला दाताला वगैरे सा ही पिल्ली त्याचीच आहेत?
पाठबुक साय देते. हा, तिची आहे दोन्ही.
पाट आहेत का बोकडा आहे दोन?
पाठबुकड आहे.
पाट बोकडा आहे. किती म्हणता दोन पिल्ली आणि एक शेळी?
एकोणीस हजार.
एकोणीस हजार.
हां.
बर, चांगला शेतकरी फार्मवर नेणार असं तर किंमत कमी जास्त होणार का शेतकऱ्याचं?
कमी जास्त होणार की.
किती होईल शेतकरी आला तर?
शेतकरी आलं तर सतरापर्यंत येतोय.
सतरा पर्यंत देणार. बरं, ही शेळी काय किंमत लावलाय?
तिची एकोणीस हजार सांगते, का आपण आहे.
गाभण शेळी आहे.
हां,
बरं, याल्यानंतर पैसे वसूल होणार.
होणार की.
बर, किती आतापर्यंत किती येतं झालं?
हिची तिसरी आता आता हां,
तिसरी येत आहे. बर, दुधाला वगैरे कशी काय?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
दोन पिल्ले होते.
दोन पिल्ली झालेत आधी. बर, होत्यात.
हां, आता पण दोन होते.
काय कमी जास्त करून थोडंफार?
ते होते सतरापर्यंत.
सतरा पर्यंत.
हां हां, सतरापर्यंत देणार.
सतरा पर्यंत देणार. बर, आबा कुठलं गाव?
दे देवनाळ.
देवनाळच आहे. काय काय आणलं होतं बाजारात आज?
दोन शेळ्या.
दोन शेळ्या.
हा, एक विकली.
बरं, एक विकला. बर, ही शेळी काय किंमत लावला?
पंधरा हजार.
पंधरा हजार.
हम्म.
एक शेळी आणि दोन पिल्ली, दोन्ही बोकडच आहेत.
दोन बोकडं आहे ती. दोन्ही बोकडं.
बर, दाताला वगैरे कशी काय?
हम्म. दाताला चौशे आहे.
किती येतो झाला आतापर्यंत?
शे तीन येतं झाले ते.
तीन येतो झाल्यात.
हा,
बरं, दुधाला वगैरे कशी आहे शेळी काय?
दूध आता पिल्ल्यावरनं कळतंय की दूध चांगलं आहे शेळीला.
दूध चांगलं आहे.
होय.
बर, काय शेतकरी आला तर कमी जास्त होईल?
आले की आता साडेबाराला तेराला मागाले ते.
मागा लागल्यात.
अं, एक चौदा पर्यंत द्यायची अपेक्षा आहे आमची.
आपल्या अपेक्षित किंमत काय? कितीपर्यंत झालं पाहिजे? चौदा पर्यंत एक शेळी दोन बोकडं झालं पाहिजे.
हा, द्यायचं आहे.
बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
आठ डबल झिरो त्र्याहत्तर एक्केचाळीस दोन चौदा.
हम्म. बरं, घरी अजून काय शेळ्या आहेत?
घरी एक आहे की आता.
काय दादा, कुठलं गाव?
हम्म.
वशन.
पाषाण. काय काय आणलं होतं बाजारात आज?
हां, शेळी एकच आणल्या.
एक शेळी आणि दोन पिल्ले.
हां, पाटरा आहेत, दोन्ही पाटरा आहेत.
काय पाट बोकड आहे काय? दोन्ही पाटरा आहेत. बर, किती येतं झाले शेळीचे?
शेळीच्या काय चार पाच येतं झाली ते.
चार पाच येतो झाले.
हां, तिला सांगितली अठरा हजार.
बरं, काय किंमत लावलाय? अठरा हजार.
हां हां, दोन पिल्ले.
एक शेळी दोन पिल्ले अठरा हजारला.
हां, एक चौदापर्यंत व्हायले.
मागणी कितीपर्यंत व्हायला काय? चौदा पर्यंत मागणी व्हायला.
हां, चौदा साडे चौदा व्हायल्या.
दाताला कशी शेळी?
जुळल्या.
जुळलंय.
हां, दुधाला एक कुकड पण नाही, लिटरभर निघते.
बरं, दुधाला वगैरे काय?
कोकरं पिऊन लिटरभर दिवसभर निघते.
हां, दिवसा.
बरं, म्हणजे दुधाला चांगला आहे.
हे दुधाला चांगले.
बरं, काय कमी जास्त करून द्यायची इच्छा आहे का?
काय आहे, पंधरा सोळापर्यंत द्यावं म्हणतोय पण हां हां.
पंधरा सोळा पर्यंत द्यायचं म्हणताय. बर, घेऊन गेलं तर काय अडचण नाही, हे व्यवस्थित पिल्ले निरोगी आहेत.
काय काय नाही, सगळे सगळे घरची शेळी आहे.
दादा कुठलं गाव?
बिरणा.
काय काय आणला होता बाजारात?
एकच बोकड आणलंय.
शेतकरी आहे का व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे.
हा.
कुठल्या जातीचं बोकड आहे?
हे दे हायब्रीड.
हायब्रिड आहे.
हा.
बर, काय किंमत लावलाय काय?
ह्याची सोळा हजार किंमत सांगतोय.
सोळा हजार. दाताला कसं आहे?
अं, एक दात लावलाय त्याला.
दात लावलाय. किती महिन्याचा आहे?
हा. हे अकरा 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 महिन्याचं असेल.
अकरा महिन्याचा आहे.
हा.
काय कटिंगला द्यायला आहे का शे शेतकऱ्यांना पाळायला द्यायला लागलाय, कसं काय
हे आता गिऱ्हाईक लागेल तसं.
लागेल तसं?
हा.
बर, वजनाला वगैरे काय साधारण माहिती आहे?
नाही, वजन बिजन काय मोज मोजलं नाही.
काय माहित नाही.
हा, घरातलं असल्यामुळं.
बर, किंमत किती म्हणलास?
किंमत सोळा हजार सांगितलंय.
सोळा हजार.
हा.
बर, काय कमी जास्त करून द्यायची इच्छा आहे का?
हा, इच्छा आहे की कमी जास्त.
कितीपर्यंत कमी होईल काय?
ते आता साडेतेराला मागतात, मी साडे चौदा म्हणून बसलोय.
साडे चौदा. बर, घरी अजून काय आहे?
हा. आहेत की.
बरं, मोबाईल नंबर सांग की तुझा.
घ्या, शहाऐंशी अडुसष्ट एकतीस चव्वेचाळीस एक्केचाळीस.
हम्म हम्म ठीक आहे. आजोबा कुठल्या गावचं?
वायफळ.
वायफळ. आज काय काय आणलं होतं बाजारात?
काय नाही, शेळी आणले ना.
शेळी आणि बोकड.
हां,
बर, झाला का शेळीचा व्यवहार?
शेळी झालाय, बोकडा नाही अजून.
बर, शेळीचा का कितीला दिला शेळी?
शेळी दिली ती अकरा शंभरला.
किती?
आ अकरा शंभरला.
अकरा शंभरला.
हां, या देशी आहे.
कुठल्या जातीचे काय? देशीमध्ये आहे.
हां,
बर, किती येतो झाल्यात आतापर्यंत?
हे जे एक दोन तीन येत झाली ती.
दोन तीन येतो झाल्यात.
हां, दुधालाही चांगली आहे.
बरं, दुधाला वगैरे कशी काय शेळी? चांगलं आहे.
ह्या बाजून गाब राहील नाही हो.
गाब राहील नाही ह्यावेळेस.
हां, हिच्याबरोबर जी येली शर्ट.
बर बर, गेली हा, ही गाब राहील नाही.
हां हां, म्हणून आणली.
बर बर, अकरा हजार शंभरला गेली शेळी.
हां,
बर, बोकडाची काय किंमत लावलाय?
बोकडाची किंमत मी तेरा म्हणतोय, ती मागते साडे अकरा पाच.
साडे अकरा पर्यंत मागायला होय.
हां,
हा हा, उस्मा कुठला देशीच आहे?
देशीच आहे.
बर बर,
हां,
किती महिन्याचा काय बोकड?
त्याला एक पाच सहा महिने झाली.
पाच सहा महिने झाल्यात.
हां हां, शेळ्या थोड्या थोड्या आहे हो.
बर, तेरा हजार किंमत सांगायलाय. अजून घरी काय शेळ्याचं खांडवा? थोड्या थोड्यात.
हां,
प्रत्येक आठवड्याला असता का कसं काय, का आपलं कधी तर एखादं काढताय?
नाही, एखाद्या बाजाराला असतो, एका नसतोय.
नसतंय. बर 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 बर, मोबाईल नंबर पाठ आहे का?
दर आठवड्याला असते, येतोय बाजारात. आमची घरची ना, माझा मोबाईल आहे का, मला येत नाही, नंबर आहे. घरचे मेंढरा आहे आमची हो.
मेंढरा येतोय.
हां
मोबाईल नंबर सांगा की तुमचा. को जर कोणाला काय लागलं तर तुम्हाला फोन करून डायरेक्ट घेऊ शकतात.
हां.
आबांच्या ज्या शेळ्या आहेत त्यांना नंबर सांगता येत नाही, त्यामुळे आपण यांच्याकडून नंबर घेतोय. आबांचा नंबर कसा?
हा, नव्वद एकोणपन्नास अठ्ठ्याहत्तर सत्तावीस चौऱ्याऐंशी.
हा, कुठल्या गावचं मावशी?
इथलं आहे शेगाव रोडचं.
कुठलं गाव? शेगाव रोडचा आहे. आज काय काय आणलं होतं बाजारात?
ही बोकड एवढं घेऊन आलोय.
एक बोकडच घेऊन आला. कुठल्या जातीचं बोकड आहे?
तुला काय माहिती हाय गे बाई.
बिट्टल.
हा, विठ्ठल विठ्ठल लांब कान.
कुठल्या जातीचं बोकड आहे? बिट्टलचा आहे. बरं, किती महिन्याचा आहे?
किती महिन्यात एवढं काय अंदाज माहित नाही.
माहित नाही. बरं बरं, काय किंमत काय लावलाय?
पस्तीस हजार.
बत्तीस हजार. बर, म्हणजे वीसला मागायलाय. बर, तर तुम्ही काय कटिंगला घेऊन जाणार का
आम्ही विकायला असं व्यापार आमचा.
विकायला?
हां,
बर, तुम्ही व्यापार करताय. बर, काय या बोकडाकडे काय बघून घेताय, कसं आहे क्वालिटीला?
क्वालिटी आहे, समोर बघूनच होतं.
बर बर, मावशी, एखादा शेतकरी आला तर कमी जास्त करून द्याल का फार्मवर सांभाळायला?
होय, देणार की, आम्हाला पटलं तर देणार.
तरी कितीपर्यंत पटलं तर देणार, तरी पण कितीपर्यंत कमी होईल काय?
तीस एकतीस पत्र आलं तर.
तीस एकतीस पर्यंत आलं तर कमी देणार. बरं, एकदम जातीवंत बोकडा आहे, म्हणजे एखाद्या शेळी फार्मवर नेला तर फायदा होणार.
हां हां, चांगला आहे, चांगला आहे.
बर, शर्ट हा हा फायद्यासाठी फार्मवर चालणारा बोकडा आहे.
ती काय चापल्याला नव काय नव बोकड, शरडातलंच आहे. चालतंय चालतंय.
बरं, काय मोबाईल नंबर पाठ आहे आपला?
होय, पाठ आहे की.
हा, इकडे कॅमेराकडे बघा आणि मोबाईल नंबर सांगा. तुमचा काय फार्म आहे का?
होय, फारम आहे.
सांगा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी अकरा ब्याऐंशी बेचाळीस पंच्याहत्तर.
हा हम्म. बर, आता एवढा मोठा बोकड द्यायला काय दोष बट्टा बिट्टा काय नाही ना?
नाही नाही, काही सकट नाही.
काय नाही, म्हणजे घेऊन गेला तर काय फसवणूक?
अजून एक हा आफ्रिकन बोरचा आहे. हा, ती ये ना म्हणून आम्हाला दोघींना आणलं नाही.
आफ्रिकन बोरचा आहे. बर बर, कुठं आहे तुमचं फार्म म्हणलं?
इथं शेळावर ताडमळा, ताडमळ्यात आहे.
ताडमळ्यात आहे. बर, अजून किती शाळांचं आपलं फार्म आहे?
एक थोड्या शेळ्या त्या शेळ्या कमी केल्या त्या म्हणून बोकडं विकायला आणले त्या आम्ही.
हो, बर बर,
शेरड भरपूर होती, शेळ्या सगळ्या कमी केल्या त्या.
हां हां,
दोन बोकडा ती विकायची त्या आम्हाला. मग एक दोन्ही येणार म्हणून एक घेऊन आलो, एक शेडवर ठेवून आलोय.
बर बर, म्हणजे एकतीस बत्तीस पर्यंत याला किंमत अपेक्षित आहे.
हा.
आबा, कुठलं गाव?
ढालगाव.
ढालगाव. शेतकरी आहे का व्यापारी आहे?
व्यापारी आहे.
काय काय आणला होता आज बाजारात?
इथे इथले इथलेच घेऊन विकतो हो.
इथल्या इथं घेताय, इथंच विकताय.
हां, पाटे पाटे.
बरं, काय आहे ती सगळी बो- बोकडं आहेत का पाटे आहेत? सगळ्या पाटे आहेत.
हो, एक बोकाड आहे, एक बोकाड आहे, तीन पाटे आहेत.
बर, एक बोकड आहे. बर, म्हणजे हा माल काय कटिंगला जातो का पाळण्यासाठी जातो?
कटिंगला कटिंगला.
कटिंगला सगळा माल. बर, किती महिन्याचे आहेत काय साधारण अंदाज नाही?
साधारण काय आता आपल्याला काय अंदाज नाही, अंदाज नाही.
बर, काय किमती काय लावलाय?
तिन्हीचे दहा हजार रुपये लावले.
तिन्हीचे दहा हजार. बोकड वेगळं आणि पाट तिन्हीचे दहा हजार.
हां हां,
बर, पाळायला घेऊन गेलं तर आहे का चांगली गुणवत्ता आहे का?
चांगले चांगले चांगले.
फार्मवर नेऊ शकतात.
होय होय,
बर, काय शेतकरी आला तर थोडंफार कमी जास्त होईल?
होतं की.
होतंय, तरी पण किती होईल? दहा हजार सांगायला तिन्हीचं
काय नऊ हजार वजन द्यायचे.
नऊ हजारला द्यायचं. तीन तीन हजारला एक पिल्लं तुम्ही द्यायला इच्छुक आहे. बोकडा आहेत का पाट आहेत आबा?
बोकड आहेत, बोकड.
तिन्ही बी बोकडा आहेत.
तिन्ही बोकड.
साधारण काय किती महिन्याचे आहेत काय?
हे तीन तीन महिने येते.
तीन तीन महिन्याचे आहेत.
हम्म.
बरं, काय किमती लावलाय?
हे साडेपाच लावली.
एक साडेपाचला.
हम्म.
कुठल्या जातीचे आहेत काय?
हे आपले देशी आहेत, देशी देशीमध्ये.
देशीमध्ये येतात. बर, साधारण वजनाला वगैरे काय अंदाज आहे का?
अंदाज आहे की.
बर, हे काय कटिंगला माल जातोय का आपलं पाळायला पण घेऊन जाऊ शकतो?
पाळाय पाळाय घेऊन काय काय नाही.
पाळायला घेऊन गेलं तरी काय अडचण नाही. बर, वजनाला वगैरे किती आहेत म्हणलं अंदाजे?
एक सात सात किलो आहे ती की.
सात सात किलो आहेत.
हम्म, सात आठ सात आठ
काय शेतकरी आला तर कमी जास्त करून द्याल का?
दे.
कितीपर्यंत होईल कमी?
कमी की कमी सव्वा पाच देऊ की.
सव्वा पाच ना.
हम्म.
कुठलं गाव?
मंगळवेढा.
मंगळवेढ्यात आला का?
हो, प्रत्येक गुरुवारी असतो.
प्रत्येक गुरुवारी असतं का व्यापाराला? आज काय काय घेऊन आलता?
तीन पाटरे घेऊन आले साहेब.
तीन पाटर आहेत. तिन्ही पण पाटर आहेत.
हो, तिन्ही पाटर आहेत.
बर, काय किंमत लावला एका एकाची?
तीन तीन हजार रुपये.
तीन तीन हजारला.
हो.
बर, एकदम चांगले आहेत. काय आजार विजार काय नाही?
नाही नाही नाही, आजारी बेजारी काय नाही, काही सुद्धा नाही.
घेऊन गेलं पाळायला तर काय अडचण नाही. बर, इथं काय कटिंगला जास्त मागणी आहे का पाळायला घेऊन जातो?
नाही नाही नाही, पाळच विकतो ज्यादा.
तुम्ही पाळायला विकताय.
हो,
बर, काय कमी जास्त करून शेतकरी आला तर किती होईल कमी अजून?
लयत लय सत्तावीसशे अठ्ठावीसशे.
हे तिन्ही पण द्यायला इच्छुक आहे.
हो.
बर, प्रत्येक गुरुवारी असतो आपण व्यापाराला.
प्रत्येक गुरुवारी असतो.
दादा, कुठलं गाव?
शेड्डाळ.
काय काय घेऊन आलता बाजारात आज?
बाजारात पिल्लीच आणलो होतो.
सगळी पिल्ले आहेत. बरं, शेतकरी आहे का व्यापार आहे?
व्यापारी आहे.
बरं, व्यापाराच्या दृष्टीने जतचा बाजार कसा आहे?
सध्या आता डिम आहे.
सदा जरा डीम आहे. बर, किती महिन्याचे आहेत काय काय बोकडे?
हे आता चार महिन्याचे.
चार चार महिन्याचे आहेत. काय अंदाजे वजन माहिती आहे किती होईल एका एका बोकडा?
अंदाजे वजन आता ह्यांनाच माहिती.
बर, आबा अंदाजे वजन किती होईल बोकडाचं?
हे आठ आठ किलो.
आठ आठ किलोचं आहेत. बर, काय किमती लावलाय एका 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 बोकडाची किंमत काय लावलाय?
सहा साडेसहा हजार.
सहा साडेसहा आहे. बरं, मला सांगा, कटिंगला देताय का पाळायला द्यायला लागलाय, कसं काय?
कटिंगला.
कटिंगला सगळं. हा, हे जर बोकडं एखाद्या शेळी फार्मवर घेऊन गेलं तर व्यवस्थित पिल्ले तयार होतील का?
हा व्यवस्थित, हा पिल्ले तयार होते व्यवस्थित.
काय घेऊन गेलं तर काय अडचण नाही.
नाही नाही अडचण नाही.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव बावीस सत्याऐंशी बारा बासष्ट.
दादा, कुठलं गाव?
जुनोनी जुनोनी.
जुनोनीवरून आलाय.
हां, प्रत्येक गुरुवारी.
प्रत्येक गुरुवारी इकडे बाजारला असता कसं काय? बरं, काय काय घेऊन येताय बाजारात?
शेळ्या.
शेळ्या हा आणि कोकरे.
हां, कोकरे कोकरे.
बरं, आपलं किती आहे शेळ्यांचा खांडवा किती आहे आपला?
दहा शेळ्या आहेत.
दहा शेळ्या आणि बकऱ्यांचा पंधरा आहेत.
पंधरा आहेत.
आज जे पिल्ली लावलाय त्यांचे रेट काय लावलाय? पिल्ली जे आणला आज पाच सव्वा पाच ना आहेत.
पाच सव्वा पाच.
बरं, कुठल्या जातीची मेंढ्या आहेत त्या?
देशी देशी.
देशीमध्ये आहेत.
हां,
बर, ते काय कटिंगला जातोय माल का पाळायला?
देव देव.
देवदेवाला. बर, काय शेतकऱ्याला तर कमी जास्त होईल का याच्यात? काय किती होईल कमी?
होय, पाच ना.
पाच न द्यायची इच्छा आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहात्तर वीस छत्तीस एकसष्ट डबल झिरो.
हा, किती मेंढ्या आहेत म्हणलं अजून आपल्या घरी?
पंधरा पंधरा.
पंधरा मेंढ्या आहेत. बाबा, कुठलं गाव?
रेवनाळ.
रेवणाळा. प्रत्येक गुरुवारी असतं इकडे?
प्रत्येक गुरुवारी असतो.
बरं, कसं आहे जतचा बाजार?
मीडियम मीडियम आहे आज.
आज मीडियम आहे. बरं, काय काय घेऊन येत आहे बाजार तिथं?
बोकडं, शेळ्या, बकरी, मेंढ्यांची सगळे असतं.
बोकड, शेळ्या सगळं असतात. बर, सगळं असतंय. शेळी पालनासाठी कोण आपल्याकडून शेळ्या घेऊन जातात का?
नेतात की दुधाच्या शेळ्या.
नेत्यात दुधाच्या शेळ्या. बरं, आज काय काय आणलं होतं मग बाजारात?
आज दहा बोकडं आणली होती,
दहा बोकडं आणले ते, आता काय तीनच राहिलेत.
मग तीनच राहिल्यात.
बर, काय किमती लावला बोकडाच्या?
साडेआठ ना सांगतोय, साडेआठ ना साडेसात सात पत्र नेते ती.
साडेआठ ना. साडे किती महिन्याचे आहेत साधारण?
साधारण एक तीन साडेतीन महिन्याचे.
साडेतीन महिने. वजनाला वगैरे कसे काय
वजन काय धड असलं तर जरा वजन भरतंय, कमी असलं ठाकलेलं जरा कमी भरतंय.
बघता? बरोबर.
हां,
वजना आपलं हे किती आहे? जात कुठल्या याची?
जात देशी, देशीमध्येच, ज्वारी नाही, देशीमध्ये
देशीमध्येच आहे. बर बर. हे जर शेळी पालनाला घेऊन गेलं तर बोकडं चांगलं तयार होतील का?
चांग चांग तयार होते. हो, जातीवंत बोकडं आहेत.
जातीवंत बोकडं होणार पैदाशीला वगैरे.
होय,
बर, काय किमतीमध्ये काय थोडंफार कमी जास्त करून किती होईल काय शेतकरी आला तर?
हां, कमी जास्त करून देत. शेतकरी आला तर सातपर्यंत देते की.
सातपर्यंत येणार. मोबाईल नंबर सांगा सगळ्यांना तुमचा.
सत्त्याण्णव चौसष्ट त्रेचाळीस शहात्तर छत्तीस.
हा आबा, कुठलं गाव?
खलाटे.
खलाटीच आहे.
ह
प्रत्येक गुरुवारी असता का कसं काय बाजारला
काय आहे, काय असं तर यायचं, नाहीतर नाही.
यायचं? बरं, किती वय आहे तुमचं?
वय आता का जवळ आला असेल ऐंशीच्या.
हां, ऐंशी. बरं, जतचा बाजार काय म्हणतो तो? तुमचा बराच वर्षाचा अनुभव आहे, सारखं येत असेल इकडे. जतचा बाजार कसा आहे सध्या?
हाय, माल बरा आहे, माल आहे त्याला आहे, माल नाही हाय, घट माल आहे त्याला आहे.
बरं आहे. हाय, म्हणजे जो चांगला माल असेल तर रेट पण आहे. बरं, आज काय काय घेऊन आलता तुम्ही बाजारात?
काय नाही, एक लाहोर आणलं होतं.
एक लाहोर आणला होता. बरं, कुठल्या जातीचा काय?
हे आपलेच आहे, देशीतलं आहे.
दे देशीतला आहे.
ते नाही आपल्याला जमत. खाली मार
माडग्या माडग्याळमध्ये नाही, हे देशीमध्ये आहे.
देशी.
खांडवा किती आहे आपला अजून घरी?
हे वीस आहे ते.
वीस आहेत.
हां,
बर, काय किंमत लावलाय मग किंमत ह्याला?
कशाला ह्याला वय काय कवा नऊ बी सांगते, कवा आठ बी सांगते.
हा बर बर.
हां,
काय पाळायला का कटिंगला जाते माल?
काय म्हणला?
पाळायला जाते का कटिंगला माल?
कटिंगला बी नेतेत का कोण, पाळायला बी नेते.
पाळायला. बर, एखादा चांगला शेतकरी आला पाळायला घेऊन जातो म्हणा, किती होईल किंमत शेवट?
त्याला सांगितलं की आता आलता शेतकरी साडेसात दे, पाळा नेत असं तर नेजा म्हटलं.
बर, काय म्हणला? साडेसातला.
हा,
बर, शेतकरी असेल तर कमी जास्त करून द्यायचं.
कमी करून काय पाळायला म्हटलं तर ते जीव तर राहतो.
<laughs> बरोबर बरोबर. बाबा कुठलं गाव?
आरेवाडी.
आरवडीच आहे का? बरंच लांब ना आलाय की.
हां, होय.
व्यापार करताय का शेतकरी आहे?
व्यापार करतो.
व्यापार करताय.
हां
बर, हा काय बोकड काय लावला किंमत?
हां, सात हजार लावले.
सात हजारला. हे जर काय केसाळ दिसतो, वेगळ्या जातीचा आहे का?
हा, नाही, देशीमध्येच आहे.
देशीमध्येच आहे.
हां हां.
बरं, सात हजार किंमत लावलाय. किती महिन्याचा काय साधारण?
हे चार महिन्याचं आहे.
वजनाला वगैरे कसं काय?
वजनाला आहे बारा किलो आहे.
बारा किलोपर्यंत आहे.
हां,
बरं, प्रत्येक गुरुवारी असता इकडं.
हो, असतो.
कसं आहे जतचा बाजार? तुम्ही आता बरेच वर्ष झालं इकडे येत आहे.
आहे, बरं आहे.
बरं आहे, व्यापाराला चांगला आहे.
होय होय, चांगलं आहे.
बरं, एकदम जातीवंत सगळीकडे आपल्या इथं मिळते बोकडं वगैरे.
हां, ठीक आहे, मिळते मिळते.
बरं, काय शेतकरी आला तर कमी जास्त करून द्याल का कसं काय?
हो, देणार की.
किती होईल शेवट सांगा?
हां, साडेसहाला देणार शेवट.
शेवट किती होईल? साडेसहाला.
हां, आहे की.
मोबाईल नंबर पाठ आहे, सांगा नंबर.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सत्तावन्न ब्याण्णव सत्तर.
हां, कुठलं गाव दादा?
कोसारी.
कोसारी. शेतकरी आहे का व्यापार आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. किती शेळ्या आहेत आपल्या अजून घरी?
सतरा शेळ्या आहेत.
सतरा शेळ्या आहेत.
हा, बोकडच आणलं होतं.
आज काय काय आणला होता मग बाजारात? एक बोकड आणलाय.
हा, एकच बोकड.
बरं, काय किंमत लावला काय?
दहा हजार सांगितले ते.
दहा हजार.
हां, सात हजार.
मागणी कितीपर्यंत आल्या? सात हजारापर्यंत. किती महिन्याचा बोकड?
तीन तीन साडेतीन महिन्याचं.
वजनाला वगैरे कसं काय अंदाज आहे?
अकरा अकरा किलो होईल.
अकरा किलोपर्यंत आहे.
होय, देशी.
कुठल्या जातीचा आहे? देशीमध्ये आहे.
हां,
काय शेतकरी आला पाळायला घेऊन जातो मला तर कमी होईल का थोडंफार?
होय होय,
कितीपर्यंत कमी करून द्याल?
साडेसहापर्यंत होईल.
साडेसातपर्यंत.
हां,
बर,
तिकडे बघा पुढं.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी झिरो शहाऐंशी ब्याण्णव सातशे सत्याऐंशी.
ओके, घरी आपला अजून आहेत शेळ्या.
हां, शेळ्या आहेत बरं.
मग प्रत्येक गुरुवारी येता का कसं काय?
नाही नाही, कधी तर.
कधी तर येत आहे.
हां, कधी तर.
बरं, या नंबरवर संपर्क केला तर तुम्ही चांगल्या शेळ्या देणार.
चालेल चालेल चालेल.
कुठलं गाव दादा?
वळसंग.
वळसंग.
हां, शेतकरी शेतकरी.
शेतकरी आहे का व्यापार आहे? शेतकरी आहे. काय काय घेऊन आलता आज?
शेळ्या, मेंढ्या, बकरे, बोकड.
बर, विकायला आणला होता. बरं, ही स- समोरची शेळ्या झाला का व्यवहार?
हो, ऐकले. हो, ते झाले की चौदा हजार.
कितीला झाला व्यवहार? चौदा हजारला.
होय.
शेळ्या गाभण आहे का?
हो, गाभ आहे.
बर, म्हणजे आल्यानंतर पैसे वसूल होणार.
होय, होणार की.
कुठल्या जातीचा आहे?
हे देशी आहे.
देशीमध्ये आहे.
होय.
दाताला वगैरे कसे काय?
दाताला चौशे आहे.
चौसा आहे.
होय.
किती येतं झालं आतापर्यंत?
हे चार येतं झाले.
चार येतं झालं. दुधाला वगैरे कसं काय?
दुधाला चांगले आहे शेळी.
चांगला आहे.
होय, शेळी चांगली आहे.
घेऊन गेलं तर शेळीपालनाला काय अडचण नाही.
हो, काय नाही काय नाही, शेतकऱ्याला सांभाळायला एक नंबर आहे.
बर बर, व्यवहार झाला याचा?
व्यवहार झाला आहे.
किती म्हणला किंमत?
किंमत ते चौदाला दिल्या.
चौदाला दिलाय.
होय.
बाबा कुठलं गाव?
तिथलंच आहे, जच आहे.
जच आहे.
हा, जच आहे.
आज काय काय घेऊन आला बाजारला?
एवढी शेळीच आणली आज, निकली नाही.
एक शेळी आणि दोन पिल्ले आहेत. काय पाठ बोकड आहे काय?
हा, पाटे दोन्ही.
दोन्ही पण पाटे आहेत.
हा, दोन्ही.
बर, कुठल्या आपल्या देशी शेळ्या आहे?
हा, देशी शेळ्या.
बर, किती येतं झालं आतापर्यंत शेळी?
हे आता दुसरं येत आहे.
हे दुसरं येत आहे.
हा, दुधाला आहे पर्यंत.
बर, दुधाला वगैरे कशा आहे शेळी? चांगलं आहे.
हा हा, उगाव दोन चहा पुरतं काढतो दुधाला.
म्हणजे पिल्लांना पाजून काय दूध काढताय का? चहा पुरतं, नाहीतर पिल्लांनाच पाजताय.
हा हा, पेलनाच पाच.
बर, काय कि- किंमत काय लावलं शेळी?
किंमत लावल्या मी सोळा हजार म्हणतोय, अजून काय झालं नाही.
सोळा, एक शेळी आणि दोन पिल्ली सोळा हजारला.
हा हा, म्हणतोय पण काय केली नाही अजून.
बर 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 काय मागणी व्हायला लागलं?
मागणी बारा ते झाल्या.
बारापर्यंत व्हायला लागलं. सोळा हजार अपेक्षित आहे.
हा,
बरं, काय शेतकरी आला पाळायला घेऊन जातो म्हणला तर कितीपर्यंत द्याल? काय थोडंफार होईल का कमी जास्त?
आता काय त्या टायमाला होईल कमी यार.
काय तरी पण किती होईल कमी शेतकरी आला तर? थोडंफार
मी चौदा दी म्हणतोय.
चौदा. बर, मोबाईल नंबर पाठ आहे का?
हा, एवढ्यात चाललंय. मोबाईल नंबर आहे पण मला काय लावता येत नाही.
बरं, किती आहेत शेळ्यांचा खांडवा आहे का अजून घरी?
शेळ्याचं खाणे नाही, एक शेळ्या वाट घरात एक आहे ती एवढी ही पाठवली आहोत.
एकच शेळी आहे. ठीक आहे का? बर, घेऊन गेला तर काय अडचण नाही, बट्टा बिट्टा काय नाही, व्यवस्थित शेळी पालनाला
हा हा, बटे शेळी ना माहिती, जाती शेळी आहे ती, जातीवंत आहे, गरीबाजवळ आहे.
जातीवंत शेळी आहे. बर, घेऊन गेला तर पैसे वसूल होणार.
हा होय, माघारी आणून द्या. चार माणसांनी सैर घ्या आणि काय पाहिजे इथली बाजारातली तुम्हाला देतो का?
बर बर. तर शेतकरी बंधूंनो बघू शकताय, स्वतः शेतकरी आहेत आणि खात्रीशीर विश्वासानं शेळी द्यायला बाजारात घेऊन आलेले आहेत. सोळा हजार किंमत सांगतायत, दोन पिल्ली आणि ही एक शेळी आहे. तर फक्त मोबाईल नंबर त्यांना सांगता येत नाही, परंतु चांगल्या जातीची ही शेळी आहे, नक्कीच संपर्क साधू शकता. तर मंडळी, अशाच प्रकारच्या पशु बाजारातील अपडेट जाणून घेण्यासाठी संचित टीव्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या मेंढ्यांचा बाजार, जर्सी गाई बाजार, म्हैस बाजार आणि खिलार बैल बाजारातील अपडेट जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील प्रसिद्ध पशु बाजाराला भेटी देणार आहोत. त्यासाठी मंडळी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.